नमस्कार, मी मनीषा. माझ्या ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी महाराजांच्या केंद्रातून आले आणि महाराजांचा जप करत आहे. तर तुम्हाला दाखवते मी महाराजांचा जप कसा करते आणि महारा म्हणजे न एका वहीमध्ये महाराजांचं नोटबुकमध्ये मी जप करत आहे. तर तुम्हाला दाखवते तो मी कसा करते आणि आपण जप का करायचा असतो किंवा कशामुळे करायचा, तो जप कसा करायचा, तर सगळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एकदम डिटेलमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, मी स्वामींच्या केंद्रामध्ये अशी आपल्याला म्हणजे गुरुमाऊलींचाच आदेश आहे की आपल्याला ही अशी जी संस्कार वही आहे तर त्या वहीमध्ये आपल्याला बारा लक्ष अशा दो अशा दोन वह्या आहे, तर बारा लक्ष असा जप करायचा आहे आपल्याला स्वामींचा. आणि तो आपल्याला एक वर्षामध्ये किंवा आता जे सप्ताहाचं पारायण होणार आहे तर दत्त जयंतीचं जे पारायण होणार आहे तर त्यामध्ये आपल्याला हा न वह्या जमा करायच्या आहे. आणि ह्या वह्या जमा करून सगळ्याही वह्या आपल्या गाणगापूरला नेणार आहेत, तिथे ठेवणार आहेत. त्यामुळे आपण ह्या वह्या सगळ्यांनी बारा लाख जप पूर्ण करून ह्या आपल्याला करायच्या आहे. तर त्याच पद्धतीने मीही त्या वह्या आणल्या आणि मीही महाराजांचा जप करत आहे. आता माझ्याच्यानी खूप साऱ्या झालं नाही लिहून, परंतु जसा वेळ भेटेल तशा पद्धतीने मी हे जप करत असते. तुम्ही बघू शकतात हे असं म्हणजे बाकीच्या माझ्या मुलांनी पण केलेलं आहे, नंतर मी पण जप केलेला आहे. तर पूर्ण काही झालेलं नाही माझा, परंतु मी तुम्हाला दाखवते. तुम्हीही असा जप तुम्ही करू शकतात, लिहू शकतात आणि स्वामींच्या चरणी तुम्ही अशा वह्या अर्पण करू शकतात. कारण तुम्हाला माहीत आहे का, जपामध्ये खूप सारी शक्ती सामावलेली आहे. म्हणजे तुम्ही आपण महाराजांचा सेवा करतो किंवा बाकीचं वाचतो, त्या सगळ्यांपेक्षाही ना महाराजांची सेवा जर केली आपण, म्हणजेच आपण महाराजांचा जर जप जर केला, तुम्ही कोणत्याही देवाचा जर जप करत असेल तर सगळ्यात खूप मोठी एकवटलेली ताकद म्हणजे जी जपामध्ये आहे. आणि तो जर जप आपण पूर्ण केला तर तुम्ही कितीही मोठं संकट असू द्या किंवा तुमची मोठी इच्छा असू द्या तर ती पूर्ण होत असते. तर हे बघा, ही वही अशी आहे. तर माझं खूप राहिलेलं आहे लि लिखाण, तर मी पूर्ण करणार आहे ते. तर एका याच्यामध्ये चार चार जप एका लाईनमध्ये बसत आहे. तर मी हे बघा करून घेत आहे अशा पद्धतीने. आपल्याला जसा वेळ भेटेल ना आपल्याला तशा पद्धतीने आपण लिहू शकतो. तुम्हीही तुम्ही अगदी साध्या वह्या आणल्या तरी चालेल, परंतु हे केंद्रात कुठे तुमच्या जवळपास जर केंद्र असेल ना तर तिथे अवेलेबल आहे ह्या वह्या, आणि त्याचा अनुभव घेऊन बघा, खूप छान तुम्हाला अनुभव येईल ह्या हा जर जप केला तर. तर तुम्हाला सांगते का हा जप करायचा असतो. तर आपण महाराजांचा जप का करत असतो किंवा आपल्या इतर देवांचा, तुमच्या जे तुम्ही ज्या देवाला मानतात त्या देवाचा जप का करायचा असतो, तर असं म्हणतात की पूर्वी ऋषीमुनीही ध्यानाला, जपाला किंवा मेडिटेशन करायचे. त्यामुळे त्यांचं मन काय व्हायचं, शांत व्हायचं किंवा विचार त्यांचे पॉझिटिव्ह राहायचे. आणि नेहमी आपण जर जप म ते करत राहिलं तर आपले विचारही शांत होतात, आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी होत असती. तर त्यामुळे आपण हा जप करायचा असतो. कारण आपण इतर वाचन करत असतो किंवा आपलं बाकीच्या ज्या सेवा करत असतो त्यापेक्षाही आपण जर जप केला तर आपलं मन अगदी शांत होत असतं आणि आपण हे देवाशी जोडलं जोडलं जातो, म्हणजे आध्यात्मिक प्रगती आपली होत असती जपामुळे. त्यामुळे आपण हा जप करायचा असतो. तर बऱ्याच जणांना वाटतं जप कसा करायचा, कुठे बसायचं जप करायला. तर जप करण्यासाठी आता आपल्याला बऱ्याच जणांना वेळ भेटत नसतो जास्त वेळ बसण्यासाठी. तर आपण सकाळ संध्याकाळ तुम्ही देवापुढे पाच एक मिनटं बसू शकतात. बसल्यानंतर तुम्ही महाराजांचं माळ घ्यायची आहे. आता माळ तुम्हाला सांगते मी, तर तुम्ही माळ घेऊन बसा किंवा तुम्ही असेही बसले तरी चालेल. अगदी एकदम काही काही डोळे बंद करून करतात किंवा काही डोळे उघडे असतात, परंतु जर डोळे बंद करून जर केले तर आपलं मन एकाग्र होत असतं. तर त्यामुळे आपण डोळे बंद करून जप करायचा असतो, म्हणजे आपलं लक्ष फक्त आपल्या पुढे, तुम्ही ज्या देवाचा जप करत आहात, जर तुम्ही स्वामींचा जप करत असेल तर तुमच्या डोळ्यापुढे फक्त महाराजांचीच मूर्ती किंवा फोटो दिसता दिसला पाहिजे, म्हणजे तुमचं मन हे एकाग्र होत असतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जप केला तर तुमचं मन शांत होतं, तुमची आध्यात्मिक प्रगती होत असते. आणि सगळ्यात प्रभावशाली सेवा म्हणजे जपाची आहे. जर तुम्ही जप जर केला मनापासून, तुम्ही एक लाख बा एक लाख करा, सव्वा लाख करा. आता मी बारा लक्ष यामध्ये जप करत आहे, जप लिहित आहे, म्हणजे मी वाचनही होतं माझं, बोलणंही होतं आणि लिहिणंही होतं. तर आपलं बोलणं वेगळं असतं, बोलणं पटकन होतं, परंतु लिहून कमी होत असतं. तर मी लिहून करत आहे, म्हणजे माझा दोन वेळेस माझा जप होत आहे. तर असं बारा लक्ष मी जप करणार आहे. त्या बारा लक्षामध्ये खूप ताकद आहे. तुम्ही जर तुमचा खूप मोठा प्रश्न असेल किंवा तुम्हाला नोकरी भेटत नसेल किंवा तुम्ही खूप मोठ्या अडचणीतून जर जात असाल तर तुम्ही नक्कीच कोणतीही सेवा जाऊ द्या, फक्त तुम्ही महाराजांची जपाची सेवा करा, सव्वा लक्ष जपाची. <clears throat> तर नक्कीच तुम्हाला बघा तुमच्या इच्छा पूर्ण झालेली असेल. तुमचा जप झाल्यानंतर किंवा जप चालू असतानाच तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. ह्या जपामध्ये एवढी मोठी ताकद आहे. तर बऱ्याच जणांना वाटतं जप कसा करायचा, तर जप करताना नेहमी आपण काय करायचं, बसल्यानंतर एकतर जप हा आपण जपाला कोणतीही काळ वेळ ठिकाण असं काहीही नसतं. जर तुम्ही जर देवापुढे बसणार असेल तर तुम्ही माळ घेऊन बसा, परंतु तुम्ही कामामध्ये तुम्ही जर वर्किंग असाल, तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुम्ही मनातली मनात, कारण एकमेव अशी सेवा आहे की जप, जपला कोणत्याही ठिकाणी बसणं किंवा कोणत्याही ठिकाणी तुम्ही कोणत्याही अवस्थेमध्ये असाल तरी पण तुम्ही जप करू शकतात. आणि एकदा का तुम्हाला जपाची सवय लागली का तुमच्या तोंडातून आपोआप महाराजांचं नाव निघत असतं. तर तुम्ही काम जरी तुमचं करत असले तरी तुमचा जप चालू ठेवायचा, मनातली मनात करायचा आहे. इतर सेवा असतात की आपण त्या वाच वाचायला तिथं ठराविक टायमिंगला वाचलं पाहिजे किंवा ठराविक टायमिंगला बसलं पाहिजे, अशा सेवा असतात. परंतु जप हा एकमेव मार्ग आहे की जो आपण कुठेही गावी असू, प्रवासात असू किंवा तुम्ही एखाद्या वर्किंग काम करत असाल तर तिथे तुम्ही मनातली मनात जप करू शकता. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये, देव्हाऱ्यामध्ये किंवा तुम्ही एखाद्या मंदिरात गेला असेल तर त्या ठिकाणी माळ घेऊन तुम्हाला जप करायचा आहे. तर तो माळ घेऊन कसा जप करायचा आहे, तर एकदम आपल्याला असं ताट बसायचं आहे, पाठीचा कणा सरळ असला पाहिजे. तर आपण ताट बसल्यानंतर आपलं लक्ष हे फक्त ज्या देवाचं आपण जप करत आहोत त्या देवाची मूर्ती किंवा त्याचा जे चित्र आहे तर ते आपल्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. तर असं केल्यानंतर आपल्याला ही अशी माळ घ्यायची आहे. बघा तुम्ही माळ घेतल्यानंतर हा जो आहे याला गुरुमणी म्हणत असत, जिथे लाल लाल जे धागा आहे तर त्याला गुरुमणी म्हणतात, ह्या याला मणीला किंवा याला मेरुमणी असंही म्हणत असतात. तर या ठिकाणी आपल्याला इथून सुरुवात करायची आहे. आता बसताना आपण माळ घेताना कशी करायची, बरेच जण अशी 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 फक्त ओढत नेतात किंवा काही जण असं असं ओढतात असं ओढतात, प्रत्येकाचं करण्याचं, परंतु जी खरी जी पोझिशन आहे तर ती अशी आपल्याला हे जे अंगठ्या करंगळी शेजारचं जे बोट आहे आणि अंगठा आहे हे दोन्ही आपल्याला असं पकडायचं आहे आणि हे जे बोट आहे ना मधलं, त्या बोटाने आपल्याला अशी ओढायची आहे एक एक मणी. ज्या वेळेस आपण श्री स्वामी समर्थ म्हणू त्याच वेळेस आपल्याला ते पाठीमागं घ्यायचं आहे. म्हणजे हे बघा तुम्ही हे असं तुम्ही श्री स्वामी समर्थ, आता मी महाराजांचं स्वामींचं जप करते तर असं श्री स्वामी समर्थ म्हटल्यानंतर हा मणी पाठीमागे आला पाहिजे. जर तुम्ही दुसऱ्या देवाचं करत असला तरी चालेल. आणि ठेवताना माळ नेहमी आपल्या नाकाच्या समोर म्हणजे असं असं आपल्याला आणि बेंबीपर्यंत आपल्याला ठेवायची आहे. ती आपल्याला खाली म्हणजे ज जसं की जमीन असेल त्या जमीनला टच करायची नाहीये किंवा कुठेही ती आपल्या हातातून पडता कामा नये चालू चालू म्हणजे आपण जप करत असताना. असं म्हणतात की जर ती खाली पडली तर अशुभ होत असतं, त्यामुळे आपल्याला जप करत असताना माळ कधीही खाली पाडू द्यायची नाही किंवा जमिनीला टेकवायची नाही. आणि ही माळ जप झाल्यानंतर आपण ज्यावेळेस आपला इत इथपर्यंत मनी येतो, जप होतो, त्यावेळेस आपल्याला ती लगेच पुढचा मेनू, जसं की आपली इथपर्यंत झालं आपलं वाचून म्हणजे आपला जप करून आता इथे माळाची मनी संपले तर आपण लगेच आपण पुढे जायचं, तसं करायचं नाही आपल्याला. तर आपला इथे इथे जो पूर्ण होतो त्याच साईडला लगेच आपल्याला असं पलटी करून करायचं आहे, कारण याला गुरुमणी म्हणत असतात आणि गुरुमणी हा कधी ओलांडायचा नसतो. तर त्यामुळे आपल्याला अशाच पद्धतीने आपल्याला जप करायचा आहे. तुम्ही जर एक माळ जप करा, दोन माळा करा, कितीही करा, परंतु अगदी मनापासून करा, नाही तर आपलं लक्ष दुसरीकडेच आपलं जातंय आणि आपण जप करतोय तर त्याला काही अर्थ नाही, त्याला जपच म्हणत नाही. जप म्हणजे काय, तर तुम्ही अकरा करण्यापेक्षा तुम्ही एक माळ जप करा, परंतु तुम्ही व्यवस्थित करा, तुमच्या मनालाही समाधान वाटलं पाहिजे आणि तुमचं जे देवाशी कनेक्टिव्हिटी आहे तीही व्यवस्थित झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला जप करायचं आहे, आपलं मन शांत राहण्यासाठी.
बऱ्याच जणांना चिडचिड होत असती किंवा म्हणजे हा जप करणं म्हणजे हा एक मेडिटेशनचाच एक भाग आहे. तर त्यामुळे आपल्याला छान असं एनर्जी भेटत असती एक प्रकारची. तर आपण जप हा किती वेळ करायचा, तर जप तुम्हाला जेवढं तुम्हाला पॉसिबल आहे तेवढं तुम्ही जप करू शकतात. आता तुम्ही सप्ताह चाल चालत असेल, आता सप्ताह आहे त्यावेळेस पण तुम्ही तिथं केंद्रात जाऊन तुम्ही जप करू, जितके जप कराल ना तितकं तुमचं पॉवर वाढत असती किंवा जित तितकं तुमचेवाले कनेक्टिव्हिटी देवाशी होत असती. तर त्यामुळे तुम्ही जपाला खूप म महत्त्व आहे, बाकी सेवेपेक्षा जपाला खूप महत्त्व आहे. आणि जर तुम्ही जर घरात असेल म्हणजे ग वर्किंगला नसेल तर तुम्ही ही अशी वही नक्कीच तुम्ही स्वामींच्या केंद्रातून घेऊन या अशी, आणि घरातच तुम्ही स्वामींचा जप करा. बघा तुम्हाला कसा अनुभव येतो. यामध्ये बारा लक्ष नाही बसेल तर दुसरी वही आणायची आहे आणि बारा लक्ष आपल्याला <coughs> जप करायचं आहे आणि हे या वहीमध्ये लिहून आपल्याला केंद्रात द्यायचं आहे. आता मी ही एक आणलेली आहे आणि अजून एक आहे, असे ह्या वहीमध्ये जितके बसतात तितका मी जप करणार आहे. आणि याचा फायदा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येत असतो, कारण तुमचं तुमच्या मनातल्या ज्या इच्छा असतात त्याही पूर्ण होत असतात आणि आपल्याला एक प्रकारचं छान असं पॉझिटिव्ह एनर्जी होत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही महाराजांचं जप करा आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये नवीन बदल काहीतरी घडून आणा. श्री स्वामी समर्थ.